नमस्कार, Lalita's Chulha Chowkaमध्ये मी ललिता परिहार आपल्या सगळ्या खवय्यांचं मनापासून स्वागत करते. दिवाळीच्या फराळामध्ये आज आपण करणार आहोत साट्याची करंजी. यासाठी आपण 200 ग्रॅम किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. ह्या 3 मीडियम खोबऱ्याच्या वाट्या आहेत. कपाच्या मापाने हा 3.25 कप खोबऱ्याचा किस होतो. 1 कप कणिक घेतली आहे गव्हाची, 1 कप पिठी साखर घेतली आहे. ड्रायफ्रूट्समध्ये आपण काजू घेतलेले आहेत, बदाम घेतलेत, मनुके घेतलेले आहेत, चारोळी घेतली आहे 1 चमचा, 2 टेबलस्पून आपण खसखस घेतली आहे, अर्धा टीस्पून वेलची पावडर घेतली आहे आणि चिमूटभर मीठ घेतलं आहे. आता गॅसवर आपल्याला काजू आणि बदाम हे भाजून घ्यायचे आहेत, याची भरड करायची आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. भाजल्यामुळे सारण आपलं जास्त दिवस टिकतं, म्हणून हे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घ्यायचे आहेत. आपण खसखस पण भाजून घेतलेली आहे. आता आपण चारोळी भाजून घेतोय. आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आपण हे सगळं मंद गॅसवरच भाजून घेतोय. छानपैकी खरपूस भाजायचं आहे आपल्याला. आता कढईमध्ये मी 2 चमचे तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मी हे गव्हाची कणिक मंद आचेवर भाजून घेते गुलाबीसर. आता इथे आपण 1 कप बारीक रवा घेतलेला आहे, तो सुद्धा आपण 2 चमचे तुपामध्ये गुलाबीसर भाजून घेतोय. आता हे सगळं आपलं भाजून झालेलं आहे साहित्य. आता हे सगळं गार करायचं आहे आणि नंतर आपण यामध्ये साखर मिक्स करणार आहोत. आता मिक्सरमध्ये आपण खसखस वाटून घेतलेली आहे.
ती आपण काढून घेतोय. त्याचमध्ये आपल्याला बदाम आणि काजूची पूड करून घ्यायची आहे. आता हे भाजलेलं जे खोबरं आहे त्यातलं आपण थोडंसं खोबरं मिक्सरला भरड करून घेणार आहोत, म्हणजे आपलं मिश्रण थोडं एकजीव होईल आणि बारीक पण होईल. आणि बाकीचं आहे ते आपण चुरून घेणार आहोत. आता यामध्ये मी ही कणिक आहे आपण भाजलेली तीसुद्धा मिक्सरला लावून घेते. आता यामध्ये आपला हा जो रवा आहे तो सुद्धा आपण मिक्स करूया. यामध्ये चारोळी टाकते, मनुके टाकते, हे उरलेलं खोबरं आहे ते आपण चुरून टाकतोय. वेलची पूड टाकते आणि थोडंसं मीठ जे आपण घेतलं होतं ते सुद्धा टाकते, म्हणजे सारण चविष्ट होतं. आता हे सगळं एकत्र करायचं आहे आपल्याला. आता यामध्ये मी 1 कप पिठी साखर टाकते. तर आपलं 3.25 कप खोबरं, 1 कप रवा आणि 1 कप कणिक, याला हे 1 कप पिठी साखर टाकते. साट्याच्या करंजीला आतलं सारण थोडंसं गोड पाहिजे, कारण त्याच्यामध्ये लेयर असतात. आणि साधी करंजी करणार असेल तर थोडं कमी गोड असलं तरीसुद्धा चालू शकतं. मी यामध्ये 2 ते 3 चमचे अजून घेते साखर. अशा प्रकारे हे सगळं एकजीव करून आपलं करंजीचं सारण तयार झालेलं आहे. हे 1 महिन्यापर्यंतसुद्धा फ्रीजच्या बाहेर राहू शकतं. आता आपण करंज्या करायला घेऊया. आपण इथे 1 कप भरून असे 2 कप मैदा घेतलेला आहे चाळून. आता त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकतोय.
आपण कढण्यामध्ये 2 चमचे साजूक तूप गरम केलेलं आहे आणि आता हे तूप या मैद्याला सगळीकडे चोळून घेतो. ब्रेडक्रम्बसारखी कन्सिस्टन्सी यायला हवी आहे. आता यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्ट डो बनवायचा आहे. आता आपला डो बनवून झालेला आहे. आपण हा अर्धा ते पाऊण तासासाठी झाकून ठेवूया. आता पाऊण तासानंतर हा डो आता आपण घट्ट मळला होता, आता थोडा मऊ झालेला आहे. आपण याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमधनं फिरवून घेऊया, म्हणजे आपली करंजी अजून खस्ता होईल. हे पहा, हे अशा प्रकारे ब्रेड क्रम्बसारखं झालेलं आहे. आता हे आपण छानपैकी मळून घेऊया. आता या गोळ्याचे आपण 5 इक्वल पोर्शन करून घेऊया. आपण 5 pudachi karanji करणार आहोत. कोणी 3 पुडाची करतात किंवा 7 पुडाची पण करतात. तर आपण 5 पुडाचे 5 समसमान भाग करून घेणार आहोत. करंजीसाठी आपण साटा तयार करत आहोत. त्यासाठी आपण 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण 2 चमचे तांदूळ पिठी टाकलेली आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकू शकता. आणि हे छानपैकी फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आता या गोळ्याचे आपण 5 पोळ्या लाटून घेणार आहोत. शक्य तेवढी पातळ पोळी आपल्याला लाटायची आहे. आपल्या 5 पोळ्या लाटून झालेल्या आहेत. यावर थोडंसं ओलसर कापड झाकून ठेवायचं आहे. आता आपण यांना साटा लावूया. तर सुरुवातीला पोळी घेऊन त्याच्यावर अशी बोटं उमटवायची आहेत आणि मग साटा लावायचा आहे, म्हणजे साटा त्याच्यामध्ये छानपैकी बसेल आतमध्ये. आणि असंच करत आपल्याला दुसरी पोळीसुद्धा त्याच्यावर ठेवायची आहे आणि ती अगोदर प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजे त्यातली हवा वगैरे सगळे निघून जाईल. आणि मग अशाच प्रकारे साटे लावून घ्यायचे आहेत प्रत्येक पोळीला.
आता याचा असा रोल करायचा आहे आपल्याला आणि हे दाबून दाबून करायचं आहे, म्हणजे कुठेही पोकळी राहणार नाही. हे पहा, हे अशा प्रकारे. आणि त्याला साटा लावत लावत आपल्याला रोल करायचा आहे. हा रोल आपल्याला असा थोडासा ताणून घ्यायचा आहे हाताने, म्हणजे कुठेही आतमध्ये पोकळी राहिली असेल तर ती निघून जाईल. आणि थोडासा पातळ करायचा आहे हा असा गोल गोल फिरवत फिरवत. आता ह्याच्या आपण एक एक इंचाच्या लाट्या करून घेऊया. आता हे लाटी आपण केलेली आहे, हिला हाताने पंजाच्या साहाय्याने असं तिरकस प्रेस करायचं आहे, म्हणजे या पदर सुटणार नाही त्याचे. आणि आता आपली पोळी जशी लाटतो त्याप्रमाणे अलगद पोळी लाटायची आहे, जास्त प्रेस करायचं नाही आहे, नाहीतर आपले पदर सुटणार नाही. आपल्याला हे फडक्याने झाकून ठेवायचं आहे आणि अशाच प्रकारे आपण पोळ्या करू. तुम्ही हवं तर साच्याने पण करू शकता किंवा एखाद्या वाटीच्या साहाय्याने किंवा झाकणाच्या साहाय्याने सुद्धा पोळ्या करू शकता. आता हे अशा प्रकारे आपल्याला सारण भरायचं आहे आणि सारण हाताने गच्च दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित भरलं जाईल, नाहीतर तळल्यानंतर आतमध्ये कमी सारण भरलं असेल तर ते खुळखुळ वाजतं, तसं होणार नाही. तर आपण हाताने दाबून घेणार आहोत सारण आणि हे अशा प्रकारे
पाण्याच्या साहाय्याने.
त्याच्या कडा बंद करायच्या आणि कातण्याने कापून घ्यायचं आहे. आता तेल इथे आपण मीडियम फ्लेमवर तापवायला ठेवलेलं आहे आणि आपण एक गोळा टाकून पाहतोय, आपला तेल बरोबर तापलेला आहे, गोळा लगेच वर आलेला आहे. आता आपल्याला एक एक करून ह्या करंज्या तळायला घ्यायच्या आहेत. तेलात करंज्या अलगद सोडायच्या आहेत आणि झाऱ्याने तेल उडवत उडवत ह्या मंद आचेवर आपल्याला शेकायच्या आहेत गुलाबीसर. जास्त ढवळायचं नाही आहे, त्याचे पदर सुटू शकतात आणि करंजी फुटू शकते तेलामध्ये. हे पहा, छान कलर आलेला आहे करंजीला. आता हे आपण झाऱ्यामध्ये निथळायला ठेवूया.
करंजी आपल्याला एक एक करूनच तेलामध्ये तळायची आहे आणि मंद फ्लेमवरच तळायची आहे. तेव्हा अशा प्रकारे आपण सगळ्या करंज्या तळून घेऊया. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.